श्रीराम समर्थ. नामसाधकांसाठी अतिशय उपयुक्त नामस्मरणाची सपोर्ट सिस्टीम. नामस्मरणामध्ये नित्य नवा आनंद प्रेम येण्यासाठी सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांची उत्तरे, भाग क्रमांक 32. प्रश्न: महाराज, प्रपंचापासून परमार्थ शिकावा असे आपण म्हणता, याचा अर्थ काय? उत्तर: एका मनुष्याने 30 वर्ष मनापासून नोकरी केली. तो म्हणाला की भगवंताची पूजा आणि भक्ती कशी करावी हे मी नोकरीपासून शिकलो. त्याला विचारले की ते कसे, तेव्हा त्याने उत्तर दिले की नोकरीमध्ये वरिष्ठांच्या मर्जीप्रमाणे वागावे लागते. तो जेथे बदली करेल तेथे आपल्याला जावे लागते. मग घरात अडचण असली तरी तेथे आपले काहीच चालत नाही, म्हणजे आपलेपणा बाजूला ठेवावे लागतो. मी रिटायर झाल्यावर मालक तेवढा बदलला. सध्या मी वरिष्ठांच्या ठिकाणी भगवंताला ठेवले आहे. भगवंत हा श्रेष्ठ वरिष्ठ आहे, कारण तो माणसांसारखा स्वार्थी नाही. अत्यंत निस्वार्थी असल्यामुळे तो माझ्या हिताचेच नेहमी घडवून आणतो. म्हणून मी आता अत्यंत आनंदात आहे. त्याचप्रमाणे प्रत्येक माणसाने आपल्या प्रपंचापासून परमार्थ करायला शिकले पाहिजे. पुढे आहे, साधकाच्या प्रगतीच्या पायऱ्या कोणत्या? उत्तर: ज्या लोकांना आपल्यामध्ये दोष आहेत हे कळतच नाही ते लोक अगदी खालचे समजावेत. ज्यांना आपला दोष कळतो ते दुसऱ्या प्रतीचे समजावेत. आपण प्रयत्न करून सुद्धा भगवंताच्या आड येणारा दोष जात नाही म्हणून तळमळ असणारे लोक हे सर्वात चांगले. साधकाने तसे बनले पाहिजे. मुंगी डोंगरावर चढण्याचा प्रयत्न करते आणि कालांतराने का होईना पण वर पोचल्याशिवाय राहत नाही. हे ध्यानात धरून आपण प्रयत्नाला लागूया. पुढे आहे, नामाने जीभ जिंकली जाते असे आपण म्हणता, याचा अर्थ काय? उत्तर: जिभेची कामे दोन, खाणे आणि बोलणे. बोलण्यावर ताबा येण्यासाठी नामाचा अभ्यास करावा. सपाटून नाम घ्यावे. कोटी 2 कोटी नाम घेतले की खाण्याची वासना आपोआपच कमी होते. मग शरीराला थोडे अन्नही पुरते. पुढे पुढे बोलण्याची उर्मीही आतून लटकी पडते. ज्याने जीभ जिंकली त्याने अर्धा परमार्थ जिंकला असे खुशाल समजा. पण कोणी अनुभव घेऊन पाहतच नाही त्याला काय करावे? पुढे आहे, मोक्ष म्हणजे काय? उत्तर: अखंड नामात राहणे यालाच मोक्ष म्हणतात. पुढे आहे, अनुसंधान ठेवणे म्हणजे काय?
आपण कोणतेही कृत्य करीत असताना ज्याकरता ते कृत्य आरंभले ते जसे आपल्या डोळ्यासमोर असते त्याप्रमाणे नाम घेताना आपण नाम कशाकरता घेतले त्याची अखंड जाणीव असावी. ही जाणीवच अखंड ठेवणे, मी भगवंताचा आहे हे जाणणे, याचे नाव अनुसंधान ठेवणे. उठणे, बसणे, जप करणे, वाचन करणे, गप्पागोष्टी करणे, चेष्टा विनोद करणे वगैरे सर्व क्रियांमध्ये भगवंताशी संबंध आणि संदर्भ असावा, हेच अनुसंधान होय. भगवंताचे अनुसंधान कोण कसे ठेवील याचा नेम नाही. कोणी पूजा करून ते ठेवील, कोणी भजन करून ते ठेवील, कोणी नामस्मरण, कोणी मानसपूजा करून ठेवील, तर कोणी चित्रकलेमध्ये सुद्धा ठेवील. भगवंताचे अनुसंधान हे आपले ध्येय ठरवून त्याला अनुसरून बाकीच्या गोष्टी आपण कराव्यात. स्त्रियांना अनुसंधान म्हणजे काय हे लक्षात ठेवणे अगदी सुलभ आहे. कुलीन स्त्रीचे सदा पदराकडे लक्ष असते. कितीही घाई असली, कितीही मोठी कामे असली, कितीही मुले अंगावर खेळत असले तरी बाईचे कधी पदराकडे दुर्लक्ष होत नाही. पदराकडे लक्ष ठेवणे तिचा एक देह स्वभावच होऊन बसतो. स्त्रीची ही जी अवस्था होते ती साधकाची नामाबद्दल होणे अगर भगवंताच्या स्मरणाबद्दल होणे यालाच भगवत अनुसंधान म्हणतात. पुढे आहे भक्ती म्हणजे काय? उत्तर, व्यापक दृष्टीने पाहिले तर भक्ती म्हणजे आवड. सर्व लोक एक परीने विषयाची भक्तीच करीत असतात. परमार्थात भक्ती म्हणजे परमात्म्याची आवड असा अर्थ आहे. भगवंताच्या इच्छेने अकर्तेपणाने कर्म करणे म्हणजेच भक्ती करणे होय. संसाराची आसक्ती किंवा प्रेम ज्याप्रमाणे प्राण गेला तरी सोडत नाही, तद्वतच रामाविषयी प्रेम करणे यास भक्ती म्हणतात. नश्वर वस्तूविषयी आसक्ती याचे नाव प्रेम, तर शाश्वत रामपदी आसक्ती याचे नाव भक्ती. विषयाची आवड ही देहबुद्धीला धरून देहबुद्धी वाढवणारी आणि स्वार्थी असते. ही कमी झाल्याशिवाय परमात्म्याची आवड म्हणजे भक्ती उपजणे शक्य नाही. याकरता भक्ती मार्गातली पहिली पायरी म्हणजे मोबदल्यारहित निष्काम निस्वार्थी परमात्मा स्मरण करणे आणि शेवटची पायरी म्हणजे आपण स्वतःला विसरणे, देहबुद्धी विगलित होणे, परमात्मा प्राप्तीसाठी देहरक्षण करणे. पुढे आहे सगुण भक्ती का करावी? आपल्या देहावरचे प्रेम कमी होण्यासाठी दुसऱ्यावर प्रेम करायला लागावे.
प्रेम बसायला आपल्याला आपल्यासारखाच देहधारी लागतो. कुत्रे रडत असेल तर आपल्याला वाईट वाटत नाही, पण एखादे लहान मूल रडत असेल तर आपल्याला वाईट वाटते. देवावर प्रेम करायला देवाला आपल्यासारखाच देहधारी कल्पावा लागतो. म्हणून आपले देहावरचे प्रेम कमी व्हायला, देहबुद्धी कमी व्हायला सगुण मूर्तीचे सद्गुरूंचे ध्यान करावे लागते. सगुण भक्ती करताना माणूस क्षणभर का होईना स्वतःला विसरतो आणि मी तुझाच आहे असे म्हणतो. हे स्वतःचे विसरणेच सर्वात महत्त्वाचे आहे. पुढे आहे वैराग्य म्हणजे काय? एखादी वस्तू नसणेच म्हणजे वैराग्य नव्हे, पण वस्तूवर आसक्ती न ठेवणे हे वैराग्य होय. आहे ते परमात्म्यानेच दिले आहे आणि ते त्याचे आहे असे मानून आनंदाने राहणे हे वैराग्य होय. नुसते देहाला कष्ट दिल्याने वैराग्य प्राप्त होत नाही. वैराग्य प्राप्त व्हायला प्रपंच सोडावा लागत नाही. मनातून जो आसक्तिरहित झाला त्यालाच खरे वैराग्य आले असे होते. अंगाला राख फासून राहिले म्हणजे वैराग्य येत नाही, तर देह प्रारब्धावर भगवंताच्या भरवशावर टाकून राहणे हेच वैराग्य होय. पुढे आहे वृत्ती म्हणजे काय? बाह्य जगाचे आघात आपल्यावर होतात, त्यामुळे आपली जी प्रतिक्रिया होते मग ती सुखाची, दुःखाची, अभिमानाची, कामाची, लोभाची कसलीही असो, तिचे नाव वृत्ती. परमात्म्याकडे वृत्ती वळवणे म्हणजे भक्ती करणे होय. आणि कोणत्याही परिस्थितीत वृत्ती स्थिर ठेवणे म्हणजेच खरा परमार्थ होय. पुढे आहे उपासना म्हणजे काय? उपासना ह्याचा अर्थ अगदी निकट असणे, उपास्याचा गुण अंगी आणणे. आपण परमात्म्याला आपले म्हणावे, मी त्याचा आहे अशी सदा सर्व काळ आठवण ठेवावी आणि जे जे घडत असते ते सर्व त्याच्याच इच्छेने होत असते ही भावना ठेवावी. याच्यासाठी नामस्मरणात राहणे जरूर आहे. आपण नामस्मरणात राहिले म्हणजे भगवंत सदा सर्व काळ आपल्याजवळ राहतो. हीच खरी उपासना होय. पुढे आहे भगवंताची कृपा म्हणजे काय? उत्तर, भगवंताचा मी आत्मबुद्धीचा मी आहे, तर जीवाचा मी देहबुद्धीचा मी आहे. भगवंताचा मी उपाधिरहित आहे, तर जीवाचा मी उपाधीसहित आहे. मी कृपाळू आहे, मी कृपा करतो हे भान भगवंताला नाही. कृपा हा त्याचा सहज स्वभाव आहे. मी साधना करतो, मी साधक आहे हे भान जीवाला आहे. प्रयत्न करणे हा त्याचा सहज स्वभाव आहे. मी साधन करतो ही जाणीव जोपर्यंत आहे तोपर्यंत भगवंताच्या कृपेचा अनुभव येत नाही.
मी साधन करून भगवंत साधत नाही, तो साधणार नाही, हे खरे पटले की भगवंताची कृपा प्रत्ययास येते. कृपा काम करीतच असते, पण कृपे वाचून गत्यंतर नाही असे खरे खरे वाटले की जीव एकदम शरणागत होतो. लगेच भगवंताच्या कृपेचा वर्षाव होतो. पण भगवंत जीवाला आपलासा करून घेतो व भगवंत जीवाला आपलासा करून घेतो. शिष्याला साधनाचा अभिमान शून्य झाला की कृपेचा अनुभव येतो. डोंगरावर आपण शब्द काढला तर त्याला उत्तर म्हणून आपलाच शब्द प्रतिध्वनी स्वरूपाने येतो, परंतु भगवंताच्या प्रार्थनेचा प्रतिध्वनी त्याच्या कृपारूपाने येतो. आपल्याला हव्या त्या गोष्टी देण्यामध्ये भगवंताची कृपा नसून असेल त्या परिस्थितीमध्ये आपले समाधान टिकणे ही खरी कृपा होय. भगवंताची कृपा सर्वांवर अर्थात आपल्यावरही आहेच. कृपा आपल्यावर आहे अशी आपली खात्री झाली की ती प्रकट होते. आपण भगवंताशी अनन्यतेने वागलो आणि त्याचे नाम घेतले तर कृपेची जाणीव होईल. भगवंताच्या कृपेनेच त्याचे नाम आपल्या मुखात येते हे लक्षात ठेवावे. यातील पुढील भाग आपण पुढे पाहूयात. श्रीराम जय राम जय जय राम.